नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं venuganga tech या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल Subscribe करून घ्या, कारण आपण या चॅनलच्या माध्यमातून शासनाच्या विविध योजना, शासनाचे नवनवीन GR, पीक विमा असेल, कांदा प्रश्न असेल, शेतकऱ्यांविषयी जी काही माहिती आहे ती आपण या चॅनलच्या माध्यमातून आणत असतो. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. तर मित्रांनो, आज आपण पीक विम्यासंदर्भातील एक बातमी बघणार आहोत आणि या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा जमा होत आहे त्या संदर्भातली बातमी आहे. तर चला मित्रांनो, ती बातमी काय आहे आपण सविस्तर बघूया. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंददायी वार्ता आहे. खरीप 2023मध्ये नैसर्गिक आपत्तीमधील पीक विमा भरपाई म्हणून 90,808 शेतकऱ्यांना 55 कोटी 49 लाख रुपये पीक विमा कंपनीने मंजूर केला आहे. त्यानुसार आतापर्यंत बीड जिल्ह्यातील 55,056 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 48 कोटी रुपये जमा करण्यात आले आहेत. उर्वरित 6 कोटी रुपये वेगाने जमा करण्याचे काम सुरू आहे. राज्य शासनाने भारतीय कृषी विमा कंपनीची निवड बीड जिल्ह्यासाठी केली आहे. मागील खरीपात हंगामात शेतकऱ्यांनी 1 रुपया भरून विविध पिकांसाठी पीक विमा भरून आपले पीक संरक्षित केले होते. दरम्यान नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले होते. त्यावेळी शेतकऱ्यांनी कंपनीला कॉल करून नुकसानीची माहिती दिली होती. त्यानंतर पुढे नुकसानीचे पंचनामे ठिकठिकाणी करण्यात आले, परंतु वेळेवर पीक विमा रक्कम मिळाली नव्हती. यामध्ये पालकमंत्री तथा कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी लक्ष घातले. पीक विमा कंपनीस विमा नुकसान भरपाई देण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पीक विमा रक्कम जमा होण्यास सुरुवात होणार आहे. आत्तापर्यंत मंजूर झालेल्या 55 कोटी 49 लाख रुपयापैकी 48 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर DBT पद्धतीने जमा होत असल्याने अनेक शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, काढणी पश्चातही मिळणार आहे पीक विमा. काढणी पश्चात ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे त्यांनासुद्धा विमा रक्कम मिळणार आहे. काढणी पश्चात झालेल्या नुकसानग्रस्त 1022 शेतकऱ्यांना 96 लाख रुपये विमा त्यांच्या बँक खात्यावर जमा करण्याची प्रक्रिया वेगाने सुरू आहे. पुढील 2 ते 3 दिवसामध्ये विमा रक्कम खात्यावर जमा होईल असे कंपनीच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. अशी ही बीड जिल्ह्याबाबत माहिती होती. मित्रांनो, इतरही जिल्ह्यांचा ज्यावेळेस पाठपुरावा होईल त्याच वेळेस पीक विमा मिळेल, कारण कंपन्या ह्या मुजोर झालेल्या आहेत, त्या सहजासहजी पीक विमा द्यायला तयार नाहीत.
मात्र त्याचा पाठपुरावा झाल्यास नक्कीच इतरही जिल्ह्यांचा पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा होईल, अशी ही माहिती होती. मित्रांनो, आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा आणि आपल्याला पीक विमा मिळाला का नाही, आपण कुठून आहात हे सुद्धा नक्कीच कमेंट करून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करा, Like करा आणि आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.